श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आषाढ महिन्याच्या अमावस्येलाच दीप अमावस्या असं म्हटलं जातं आणि यालाच काही भागांमध्ये गतहरी अमावस्या किंवा गटारी अमावस्या असं देखील म्हटलं जातं. आपल्या हिंदू धर्मात अमावस्येला फार महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णूंची विधिपूर्वक पूजा केली जाते. आषाढ महिन्यात येणाऱ्या अमावस्येचे महत्त्व अधिक आहे. आषाढ महिन्यालाच आपण दीपपूजन करत असतो आणि यंदा चातुर्मासातील ही पहिलीच अमावस्या असणार आहे. आणि बघा, ही अमावस्येचा तिथीचा जो शुभ मुहूर्त आहे म्हणजेच तिथीचा प्रारंभ हा 24 जुलै गुरुवार सकाळी 7:28 होणार आहे आणि तिथीची समाप्ती 25 जुलै शुक्रवार सकाळी 9:17 होणार आहे. आपल्या पंचांगानुसार आपल्याला अमावस्या ही 24 जुलै म्हणजेच गुरुवार या दिवशी साजरी करायची आहे. अमावस्या तिथी ही महिन्यातून एकदा येते. हिंदू धर्मात अमावस्या तिथीला विशेष महत्त्व दिले जाते. या दिवशी पितरांच्या आत्म्याला शांती मिळवण्यासाठी काही दिवशी तर्पण आणि पिंडदान देखील केले जातात. अमावस्या तिथीला पवित्र नदीमध्ये स्नान करण्याचे विशेष महत्त्व आहे. नदीत स्नान केल्यानंतर पितरांना नैवेद्य अर्पण केला जातो. आपल्याला या दिवशी दिव्यांची पूजा करायची असते. सकाळी घरातील दिवे, समया, निरंजन, मोठे दिवे घासून पुसून स्वच्छ केले जातात. दिवे चकचकीत करून पाटावर मांडून त्यांची पूजा केली जाते. पाटाभोवती रांगोळी आणि फुलांची सजावट करून दिव्यांची पूजा केली जाते. काही ठिकाणी ओल्या मातीचे दिवे तयार केले जातात, काही ठिकाणी गव्हाच्या पिठापासून दिवे तयार केले जातात आणि त्यांनी आपल्या घरातील दिव्यांना औक्षण केलं जातं. हळद, कुंकू, फुले, अक्षदा वाहून दिव्यांची पूजा करण्यात येते. अनेक जण कणकेचे उकडलेले गोड दिवे बनवून त्याचा नैवेद्यही दाखवतात. सायंकाळी सर्व दिव्यांची आरती केली जाते. अनेक ठिकाणी सायंकाळी शुभम करोती ही प्रार्थना लहान मुलांकडनं म्हणून घेतली जाते आणि लहान मुलांना देखील या दिव्यांनी ओवाळलं जातं, कारण लहान मुले ही वंशाचा दिवा असले असं मानलं जातं आणि त्यामुळेच ही ओवाळण्याची प्रथा आहे. हिंदू संस्कृतीमध्ये दिव्याला फार महत्त्वाचे स्थान आहे. घरातील इडापिडा टळावी, अज्ञानाचा अंधकार दूर व्हावा आणि दिवा प्रकाश देतो तसा ज्ञानाचा प्रकाश सर्वांच्या आयुष्यात पडावा या प्रार्थनेसहित दिव्यांची मनोभावे पूजा केली जाते. आषाढ अमावस्येला एक महत्त्वाचं काम जे आहे तर ते आपल्याला चुकून या दिवशी करायचं नसतं. या तिथीला केलेल्या कामाचं फळ आपल्याला मिळत नाही. हा दिवस पितरांना समर्पित आहे. अशा परिस्थितीत कोणतेही शुभ कार्य या दिवशी करू नये. अमावस्येच्या दिवशी महत्त्वाच्या वस्तूंची खरेदी विक्री टाळावी. घरातील तापमान वाढ, मुंडन, शुभ कार्य करू नका, कारण यामुळे अशुभ परिणाम घडू शकतात. अशा पद्धतीने संपूर्ण आपल्याला आषाढ महिन्याची जी अमावस्या आहे तर ती पाळायची आहे किंवा आषाढ महिन्याच्या अमावस्येच्या दिवशी आपल्याला हे अशा पद्धतीने दीपपूजन जे आहे तर ते करायचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला हा जो एक अतिशय प्रभावी असा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. गुरुवार दीप अमावस्येच्या दिवशी आपल्याला गाईला ही एक वस्तू खायला घालायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील सर्व पितृ आपले तृप्त होतील, आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील, आपल्या मुलांच्या जीवनातील अडचणी संपून जातील.
त्याचबरोबर दारिद्र्य संपेल, आपली अडकलेली कामे मार्गी लागतील असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय किंवा याला आपण सेवा देखील म्हणू शकतो. तर ही कशा पद्धतीने करायची आहे, किती वाजता करायची आहे, त्याचबरोबर कुठे करायचे आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. बघा, अमावस्येच्या दिवशी आपण अनेक प्रकारचे शुभ कार्य टाळतच असतो, पण असं म्हणतात ना की आषाढी अमावस्येच्या दिवशी मांसाहार हा प्रत्येक ठिकाणी केला जातो, पण चुकूनही या दिवशी मांसाहार करू नये असं म्हणतात, कारण या दिवशी आपण आपल्या घरातील दिव्यांचं पूजन करत असतो आणि त्याचबरोबर श्रावण महिन्याची सुरुवात सुद्धा आपल्या दीपपूजनानेच होत असते. त्यामुळे या दिवशी चुकूनही मांसाहार जो आहे तर तो आपल्याला करायचा नसतो. हे महत्त्वाची चूक जी आहे तर ती आपल्याला टाळायची आहे. त्यानंतर आषाढी अमावस्येला आपण दिव्यांचं पूजन का करतो, कारण श्रावण महिन्याची जी सुरुवात होते तर त्या श्रावण महिन्यामध्ये अनेक प्रकारचे सण असतात आणि श्रावण महिन्याची सुरुवात ही दिव्यांच्या पूजनाने केली जाते. सर्व ठिकाणी लखलखीत प्रकाश असावा अशा पद्धतीने या दिव्यांचं पूजन केलं जातं. आता बघा, तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, पण तरी तुमच्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, सतत तो अडचणी, अडथळे, आजारपण यामध्ये खर्च होऊन जात असेल, त्याचबरोबर तुमचा एखादा व्यवसाय आहे, व्यापार आहे, त्यामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, प्रत्येक काम तुमचं हे यशस्वीरित्या मार्गी लागत नसेल, अनेक अडचणी अडथळे हे तुमच्या प्रत्येक कामामध्ये येत असेल, त्याचबरोबर घरामध्ये तुम्हाला काहीतरी वाईट शक्तींचा त्रास जाणवत असेल, एखादा शत्रू असेल, तो तुमचा ओळखीचा असू शकतो किंवा अनोळखी असू शकतो, पण या शत्रूचा त्रास तुम्हाला होत असेल, तुमच्या मुलाबाळांना होत असेल, त्यामुळे घरामध्ये सतत आजारपण येत असेल, पती पत्नीमध्ये भांडण, कटकट, वादविवाद होत असेल आणि अशा तुमच्या ज्या काही अनेक समस्या असतील, धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती, शत्रुपीडा, बाधा दूर करण्यासाठी आणि त्याचबरोबर तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा हा उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. आता उपाय कसा करायचा आहे ते आपण बघूया, त्यामुळे व्हिडिओ आवडला नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, काय करायचं आहे तुम्हाला, या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकून त्यानंतर आपल्याला आंघोळ करायची आहे. आपली रोजची जी काही देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. गाईला आपण पुरातन काळापासूनच पूजत आलेलो आहोत. गाईची पूजा केल्यामुळे आपल्याला 33 कोटी देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो.
गायची पूजा केल्यामुळे 33 कोटी देवी देवतांपर्यंत आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत ना तर त्या पोचल्या जातात. गायीची उत्पत्ती ही समुद्र मंथनामधून झालेली आहे आणि गायीच्या पंचद्रव्य त्याच्यापासून अनेक प्रकारच्या ज्या वस्तू आहेत तर त्या देखील तयार केल्या जातात. त्यामुळे आपल्याला हा जो उपाय आहे तर तो खूप व्यवस्थितपणे करायचा आहे, जेणेकरून आपल्यावरती 33 कोटी देवी देवतांची कृपा प्राप्त होईल. तर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्याला एक थोडंसं कणिक जे असतं ना तर ते मळून घ्यायचं आहे. कणिक मळत असताना त्यामध्ये मीठ तुम्हाला टाकायचं नाही, तर अळणी कणिक तुम्हाला मळायचं आहे. त्याच्यापासून तुम्हाला चपाती बनवून घ्यायची आहे. आता चपाती किती बनवायची आहे, आता तुम्ही छोट्याशाच आकाराच्या इथे तुम्हाला चपात्या बनवायच्या आहे, खूप जास्त मोठ्या बनवायची गरज नाही आहे. अगदी नैवेद्याप्रमाणे आपण नैवेद्याला ज्या पद्धतीने चपाती बनवतो बघा तर त्या पद्धतीने जरी बनवल्या तरीही चालतील. आता जर तुमच्या घरामध्ये 4 व्यक्ती राहत असतील तर प्रत्येकाची एक चपाती अशा पद्धतीने 4 चपात्या तुम्हाला बनवायच्या आहे. तुमच्या घरात जितके व्यक्ती आहेत तितक्या चपात्या तुम्हाला बनवायच्या आहे. त्यानंतर त्या चपात्या तुम्हाला एकावरती एक ठेवायच्या आहे. त्यावरती तुम्हाला थोडासा गूळ ठेवायचा आहे, तुम्हाला त्यावरती थोडंसं किसलेलं खोबरं ठेवायचं आहे आणि तुम्हाला त्यावरती थोडंसं हरभऱ्याची जी डाळ असते तर ती ठेवायची आहे. हरभऱ्याची डाळ नसेल तर केळ ठेवलं तरी चालेल किंवा मग हरभऱ्याची डाळ तुम्ही ठेवू शकता. दोन्हीही बुध ग्रहाशी कारक आहे, त्यामुळे तुम्ही कोणताही एक पदार्थ त्यावरती ठेवू शकता. त्यानंतर हा नैवेद्य घ्यायचा आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे गाय असेल त्या गायीजवळ जायचं आहे. गायीच्या चारही पायांवरती तुम्हाला पाणी टाकायचं आहे. त्यानंतर गाईला तुम्हाला नमस्कार करायचा आहे. गाईच्या पाठीला स्पर्श करून तुमची जी काही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे आणि हा नैवेद्य गाईला खाऊ घालायचा आहे. त्यानंतर गाईला थोडंसं पाणी देखील पिण्यासाठी द्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुमच्या घरात पितृदोष असेल, ज्यामुळे तुमचे काम अडलेली असेल तर सर्व कामं तुमची ते मार्गी लागतील. असा हा प्रभावी उपाय आपल्याला दीप अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, तुम्ही करून बघा. हा उपाय केल्यामुळे तुमचे कितीही वाईट दोष असू द्या तर ते दूर होतील, तुम्हाला आशीर्वाद मिळेल, मुलांच्या अडचणी संपून जातील, दारिद्र्य संपेल. करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.